अमितजी, किती वि- विजयाचा विश्वास आहे?
नका, जास्त पुढे जाऊ नका.
ठीक आहे सर.
आतमध्ये कोणी प्रयत्न पण करू नका.
लास्ट टाइम बाईट दिली तिकडे, लास्ट टाइम दिली.
खाली घ्या जरा, खाली घ्या.
रिपोर्टरांनी असे व्हा, रिपोर्टरांनी असे व्हा, असंही असं
खाली करा ना जरा तुमचे काय तोंडावर काय ठेवताय? खाली करा.
खाली करा, खाली करा.
मी देऊ का?
ए, शांत राहा रे. साहेब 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 साहेब. रिपोर्टर तुम्ही असे व्हा म्हणताय, असे व्हा, असे व्हा, असे व्हा, असे असे या ना असे व्हा ना तुम्ही.
तुम्ही मागे बाजूला व्हा ना सगळे.
सांगतोय रिपोर्टर असे व्हा तर तुम्ही मागे या.
सगळे व्हा बाजूला.
रिपोर्टरांना पुढे यायची गरज काय? मागे या ना.
सगळे बाजूला व्हा.
मागे व्हा सगळे.
आणि हे सगळे माईक खाली करा पहिले.
खाली करा.
सगळे खाली करा पहिले.
पकड रे माझा.
खाली करा माईक, सगळे खाली करा, सगळे खाली करा, सगळे खाली करा, खाली करा.
एवढं लांब आणि तुम्ही असे व्हा, बूम सुद्धा इकडे दे, एकाने एक बूम पकडू नका.
बसाव, एवढा सेन्स नाही.
चला.
सर, अ, मतदानाचा हक्क आपण बजावलेला आहे, काय सांगाल,
आवाहन काय कराल?
आवाहन काय कराल?
कारण गेल्या वेळेला लोकसभेला मतदान कमी झालं होतं, त्यावेळेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून काय आवाहन? लोकसभेला मतदान कमी झालं होतं, त्यामुळे यावेळेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून तुम्ही काय आवाहन कराल नागरिकांना?
मला असं वाटतं की अ, अ, जेवढं मतदान कमी होईल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या पाच वर्षात पाहिलं. आणि मला असं वाटतं
हा थांब ना यार.
जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून अ, एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे हा तर अ, विषय आहेच, पण अ, आपलं मत व्यक्त क- करणं, त्यापासून बाजूला हटणं ह्या काय हा काय पर्याय नाही होऊ शकत. जरा मागे होणार थोडीशी.
साहेब,
साहेब, गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अनेक नेत्यांवर हल्ले होताना बघायला मिळतात. महाराष्ट्रात असं कधी झालं नव्हतं मतदानाच्या आधी.
पैसे सापडत होते.
हल्ले होताना
हा, म्हणजे अनेक अनेक नेत्यांच्या गाड्या फोडल्या गेल्या, त्यांच्यावर हल्ले झाले.
हा, अनेक अनिल देशमुखांवर हल्ला झाला.
तुम्हाला आठवत असेल तर माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी असं म्हटलं होतं तेव्हा की अ, जे तुम्ही आजपर्यंत पाहिलं नाही अशा गोष्टी तुम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळतील. कळलं का? आणि ते बघायला मिळत आहे.
साहेब, आपण अमित इथे उभा आहे, महाराष्ट्रात आपले अनेक अ, उमेदवार उभे आहेत. आपण नेहमी म्हणताय की यावेळेस सत्तेत मनसे असेल, कसं परफॉर्मन्स पाहताय?
झालं ना, आता सगळ्या निवडणुका झाल्या, आता मतदान झालं.
आपण एक अपील तर करू शकाल.
सर, काल
काय नाही, मला त्याचे डिटेल्स माहीत नाहीत मला.
काल विनोद तावडे
राजसाहेब, भावनिक क्षण होता का अमितजींसाठी आज तुम्ही मतदान केलं? पहिल्यांदा कुटुंबातल्या व्यक्तीसाठी मतदान करत होते ठाकरे. निश्चितच एक वेगळा दिवस होता तुमच्यासाठी अमित.
माझं मी खूप वेळा मतदान केलंय.
पण ठाकरे
बॅलेट मशीनवर अमित ठाकरेंचं नाव बॅलेट
अमितसाठी मतदान
मुलासाठी
अमितसाठी,
केलं लोकांनी.
किंवा
कुटुंबातल्या व्यक्तीसाठी पहिल्यांदा
अमितसाठी मतदान
ठाकरेंसाठी.
ठाकरेंसाठी मतदान केलं तुम्ही.
चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे.
सर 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 एक वरळीत मनसेचं पत्र व्हायरल होत आहे, शिंदे शिवसेना पाठिंबा असेल, तुमच्या नावाने ते पत्र व्हायरल.
तुमच्या नावाचं सर पत्र व्हायरल होत आहे आणि फेक पत्र असल्याचं कळतंय.
मला नाही माहिती ते. तुम्ही कुठेतरी सकाळून काहीतरी बातम्या काढता आणि आम्हाला प्रश्न विचारता, माहित नाही मला. मला चला, शुभेच्छा.
Sir, sir English Sir, sir English.
Sir sir sir.